Prime time महाराष्ट्राच्या मूड महानगरांचा या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण आहोत कोल्हापुरात आणि कोल्हापूर महानगरपालिकेचा आढावा घेतोय, तिथल्या सगळ्या राजकीय समीकरणांचा आढावा घेतोय आणि या निमित्तानं जी टॅगलाईन सध्या राज्यभर गाजते त्या टॅगलाईन, ती टॅगलाईन ज्या पक्षाची आहे त्या पक्षाचे महत्त्वाचे कोल्हापुरातले नेते आपल्यासोबत आहेत. कोल्हापूरकर कसं तुम्ही म्हणशीला तसं या टॅगलाईनसह आपण सर या निवडणुकांमध्ये उतरता आहात. राज्यामध्ये फुटीचं जे काही, पहिल्यांदा तर तुमचं खूप स्वागत आहे सतेज Patil साहेब.
Thank you. नमस्कार.
आपण राज्यामध्ये जी फूट पडलेली पाहिली त्याचे स्थानिक पातळीवरती जे परिणाम पाहायला मिळत आहेत ते आता फार गंभीररित्या पाहायला मिळतात, कारण की सगळंच स्थानिकमधलं समीकरण बिघडलंय, तसंच कोल्हापुरातही झालंय. तुम्ही ज्यांच्यासोबत सत्तेत होतात आज त्यांच्या विरोधामध्ये तुम्हाला निवडणूक लढवावी लागते. कशा पद्धतीची रणनीती आहे, कशी तयारी सुरू आहे आणि काय?
नाही, महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळी पक्ष सत्तेत आला त्यानंतर राष्ट्रवादी बाजूला गेली, परंतु शेवटी काँग्रेसचा एक बेस हा कोल्हापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये कायम राहिलेला आहे आणि त्यामुळं निवडणूक लढवत असताना पूर्वीसुद्धा राष्ट्रवादी आणि आम्ही वेगळंच लढायचो आणि नंतर पोस्टपोल अलायन्स व्हायची. परंतु आता आम्ही शिवसेना, उद्धव ठाकरे गट आणि आम्ही एकत्रितपणे निवडणुकीला सामोरं जातो आहे. त्यामुळे काय अडचणीला असं वाटत नाही, कारण की सामान्य माणसांना माहीत आहे की अडचणी आणि प्रश्न कोण सोडवणार याची खात्री कोल्हापूरकरांना असल्यामुळं आम्हाला काय अडचणीला असं वाटत नाही.
आपण पाहतो आहोत की बिनविरोध जे काही निकाल लागले आहेत 2 दिवसापूर्वी, त्याची प्रचंड चर्चाही राज्यभरामध्ये होते. तर अशा पद्धतीचा निकाल किंवा अशा पद्धतीची निवडणूक कधी पाहिली गेलेली नव्हती, पण आत्ता हे सगळे प्रकार हे राज्यभरात घडत आहेत. 67 उमेदवार चक्क बिनविरोध निवडून आलेत. या सगळ्याकडे आपण कसं पाहता आणि काँग्रेसची या संदर्भातली भूमिका काय आहे, कारण तशी ती समोर आलेली नाही म्हणून.
मला वाटते मतदार EVMवरती नोटा हा एक ऑप्शन आहे, तो सुद्धा वापरता आलेला नाही लोकांना. म्हणजे निवडणूक आता दडपशाही असू दे किंवा वेगवेगळे आमिषे असू दे, प्रशासनाचा गैरवापर असू दे, हे वापरून बिनविरोध करण्याचा एक नवा फंडा भाजपनं त्या ठिकाणी आणलेला आहे. मला वाटते आता 29ला केंद्रानं कायदा करावा की मताची गरज नाही, मतदान न करताच सरकार एक्सटेंड करावं. जसं अनेक पाश्चात्य देशामध्ये तहयात अध्यक्षपद, तहयात असं तसंच कायदा करावा, म्हणजे लोकशाही संपवून टाकण्याची ही सुरुवात आहे असं मला वाटते.
आपण जर विधानसभेचा निकाल पाहिला यावेळेचा तर तो इतका महायुतीच्या पूर्णपणे बाजूने, म्हणजे एककल्ली निकाल लागल्याचं पाहायला मिळतंय. आता मग त्या त्या विधानसभा मतदारसंघांमध्ये अर्थातच महायुतीच्या पक्षांचा होल्ड झाल्यामुळे आता या स्थानिकच्या निवडणुकांमध्ये त्याचा काय, कशा पद्धतीनं परिणाम होतोय आणि त्याला शह कसा देणार?
नाही, विधानसभेचं नरेटिव्ह वेगळं होतं, विधानसभेचं वातावरण वेगळं होतं. त्यावेळीचे काही मुद्दे त्यांनी प्रकर्षानं सरकारनं आणले. मुळात त्यावेळीची निवडणूक 2 महिने पुढं ढकलली आणि काही योजनांच्या माध्यमातून लोकांना डिसेंबरपर्यंतचे पैसे देण्यात आले आणि तो एक टर्निंग पॉईंट त्या इलेक्शनचा राहिला. दुसरा, निवडणूक एकूण मतदार यादीमध्ये फेरफार किंवा मतदार यादीतला घोटाळा, वोट चोरी ज्या पद्धतीनं झाली ती आम्ही बघतोय. कारण की एक एक ठिकाणी 10-10, 20-20, 25-25 हजार मतं ही बाहेरून लावली गेलेली आहेत किंवा डबल नावं आहेत, त्यांनी दोनदा मतदान केलं का, असे अनेक प्रश्न आहेत. म्हणजे टोटल मॅन्युप्युलेशन्स हे विधानसभेच्या निवडणुकीत झालं आणि ह्याला पुरावे आम्ही वोट चोरीच्या माध्यमातून दिलेलेच आहेत. परंतु त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठा पुरावा काय आहे की निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रात कुठं जल्लोष नव्हता. एवढ्या जागा आल्यानंतर अख्खा महाराष्ट्र हा रस्त्यावर यायला पाहिजे होता, कारण की 237 जागा जर महायुतीला दिल्या असतील या महाराष्ट्रातल्या जनतेने तर लाखो करोडो लोक रस्त्यावर आले पाहिजे होते, फटाकडे वाजवायला पाहिजे होता, दंगा करायला पाहिजे होता. ते कुठेही दिसलेलं नाही. कोल्हापूरमध्ये साधारणपणे सगळ्याच उमेदवारांना महायुतीच्या 1,30,000 ते 1,35,000ची मतं पडली. ही आकडेवारी जी आहे ती आकडेवारी शंकास्पद आहे आणि म्हणून तो शंकास्पद निकाल लागलेल्याचा राग सामान्य माणसांमध्ये आहे की सामान्य माणसाला वाटते की आमचं मत चोरीला गेलं आहे आणि त्यामुळे त्याचा राग निश्चितपणे या महानगरपालिकेमध्ये जनता काढेल, काँग्रेसला या ठिकाणी मतदान करेल किंवा महाविकास आघाडीला मतदान करेल अशी आम्हाला खात्री आहे.
आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा मतचोरीचा मुद्दा उपस्थित करून निवडणूक अधिकाऱ्यांपर्यंत सुद्धा पोहोचला होता. महाविकास आघाडीचे सगळे नेते होते. पण मग त्यातून काही ठोस असं निष्पन्न झालं नाही, त्यातून फक्त कारणच देण्यात आली आणि आता निवडणुका लागल्या आहेत सुद्धा. खरं तर अशी आपली भूमिका होती की जोपर्यंत या गोष्टीचा निकाल लागत नाही तोपर्यंत आपण निवडणुकांना सामोरं जायचं नाही. पण आता सगळंच जाहीर झालंय आणि निवडणुका
निवडणूक आयोग स्वायत्त असतो असं आम्हाला वाटत होतं, परंतु एकूण त्याच्या कारभारावरून स्वायत्तता ते गेलेली आहे त्यांची असं दिसतंय. कारण की पहिल्यांदा निवडणूक आयोग म्हणतं की आम्ही दुबार नावाच्या संदर्भात आम्ही कुठली कारवाई करू शकत नाही. मला लेखी पत्र पाठवलं की या एक सॉफ्टवेअर आहे एरोनेट, त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ही दुबार नावं काढू शकतात. मग नंतर दबाव वाढल्यानंतर त्यांनी सांगितलं की दुबार नावापुढं आम्ही स्टार करू, तीही त्या शहरातले असतील तेवढे. ग्रामीणमधला किंवा राज्यातला इतर माणूस जर तिथं दुबार असेल तर ते आम्ही बघणार नाही. हे निवडणूक आयोगानं सुद्धा ठरवलेलं आहे की सत्ताधारी पक्षाला एज कसा देता येईल हा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. शेवटी जनतेकडं आम्ही जातोय की जनतेने यामध्ये मॅन्डेट द्यावा. मतदारांनी हा विचार करून लोकशाही टिकवायसाठी आम्हाला मतदान करावं अशी आमची अपेक्षा आहे.
साहेब, आम्ही आता शहरांमध्ये फिरतोय, इचलकरंजी कव्हर करून येतोय. तिथले राहुल आवाडे यांच्यावर तुम्ही काही दिवसांपूर्वी टीका केली होती की ते बच्चे आहेत.
नाही, मी टीका केली नव्हती. ते मी काँग्रेसचा नेता म्हणून तिथला पाणी प्रश्न सोडवतो अशी ग्वाही दिली होती.
हां. हं. हं.
त्याला टीका त्यांनी केली होती आणि ते माझ्या वयाचा विचार न करता अरे तुरे बोलले होते, त्यामुळं तो माझा कॉमेंट होता.
हं. बच्चा, हां. आता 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 त्यांची परत एक प्रतिक्रिया आलेली आहे की बच्चे मन के सच्चे होते आणि आम्ही त्या पद्धतीने आमच्या निवडणुकांमध्ये तसे निकाल दाखवू.
नाही, ठीक आहे ना. माझं म्हणणं काय होतं की महायुतीची सत्ता 1 वर्ष झाला आलेली आहे, मग पाणी प्रश्न का सुटला नाही?
हं.
तो पाणी प्रश्न सुटायला पाहिजे होता, तो आम्ही सोडवू असं आम्ही आश्वासन देतोय.
हं. हं.
महायुतीच्या लोकांनी आता काल मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पाणी प्रश्न आम्ही सोडवणार. मग हा वर्षभर तुमचे हात कुणी बांधले होते?
हं.
तुम्ही महापालिकेच्या आधी जर हा प्रश्न सोडवला असता तर कदाचित आम्हाला उमेदवार मिळाले नसते निवडणुकीला, तुम्हालाच बेनिफिट झाला असता त्याचा.
हं.
कदाचित काँग्रेस किंवा शिवशाहू आघाडी म्हणून आम्ही जे उभारलोय आम्हाला उमेदवारसुद्धा मिळाले नसते जर इचलकरंजीचा पाणी प्रश्न सुटला असता तर.
हं.
तर हा सोडवायची त्यांची मानसिकता नाही, फक्त बोलायचं आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही सत्ता द्या, आम्ही निश्चितपणे संघर्षातून हा प्रश्न सोडवू.
हो, या निवडणुकांमध्ये वॉटर मीटर गटरच्या समस्यांसह अनेक मुद्दे आपल्याला पाहायला मिळतात. गुणवत्तेचा, हवेच्या गुणवत्तेचा मुद्दा हा सगळ्यात महत्त्वाचा इथेही ठरतोय, तो अगदी मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा ठरतोय. किंवा या कोल्हापूरमधली हद्दवाढ असू दे, त्याचं स्मार्ट सिटीमध्ये का रूपांतर होऊ शकलेलं नाही आहे या संदर्भातला मुद्दा असू देत, अंबाबाई मंदिराच्या परिसराच्या बाजूची सुविधा ही बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी किती कमी आहे, किंवा हे सगळे जे काही कोल्हापुरातले मुद्दे आहेत ते कशा पद्धतीने हाताळले जाणार आहेत आणि तुमचं स्वप्न काय आहे या शहरासाठीच पुढच्या 5?
नाही, आमचा जाहीरनामा 7 तारखेला आम्ही जाहीर करतो, त्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू या विषयाचा उल्लेख माझा केला जाईल. आज बोलणं संयुक्तिक राहणार नाही, परंतु 7 तारखेला आम्ही निश्चितपणे या शहरासाठी काय करणार आहे हे लोकांपुढं मांडू.
हो.
आणि तुम्ही कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं ही आम्ही कॅम्पेन राबवली आणि त्यातून जवळजवळ 12-13 हजार लोकांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत.
हं.
त्या सूचना एकत्रित करून आमचा जाहीरनामा हा जनतेचा जाहीरनामा असणार आहे. कोल्हापूरकरांनी जे सांगितलेलं आहे ते आम्ही 7 तारखेला जाहीरनाम्याच्या स्वरूपात, मग अंबाबाई मंदिरचा विषय असेल, रस्त्यांचा विषय असेल, हा AQI 154वर आमचा कोल्हापूरचा गेलेला आहे त्याचा विषय असेल, हे सगळ्या विषयाला आम्ही जाहीरनाम्यातून ॲड्रेस करणार
हं. निश्चित सर, कोल्हापूरकरांना या निमित्ताने पुन्हा एकदा जर तुम्ही अखेरचं आवाहन या निवडणुकांच्या निमित्तानं करू इच्छित असाल तर ते काय असेल?
आहे. नाही, कोल्हापूरकरांना मला एवढंच आव्हान करायचं आहे, 3 वर्ष महायुतीची सत्ता या राज्यामध्ये आहे. नेमकं त्यांनी काय केलं 3 वर्षात? आज ते आश्वासन देत आहेत ते त्यांनी 3 वर्षात का पूर्ण केलं नाही? आम्ही थेट लाईन पाईपचं थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूर शहरापर्यंत आणलं. आतली वितरण व्यवस्थेची जबाबदारी महापालिकेची होती, परंतु प्रशासक महापालिकेवर नगरसेवक नसल्यामुळं या सगळ्या अडचणी आलेल्या आहेत. त्यामुळे आमची कोल्हापूरकरांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की 15 जानेवारी कोल्हापूरकरांनी काँग्रेसबरोबर राहावं आणि आम्हाला विश्वास आहे की निश्चितपणे 15 जानेवारी कोल्हापूर काँग्रेसबरोबर असणार.
काय आकडा तुम्ही सांगाल की हा इतका आम्ही आणू?
नाही, आकडा नाही, मी ज्योतिष नसल्यामुळे मी सांगू शकत नाही आकडा, परंतु स्पष्ट बहुमत मिळेल याची मला खात्री आहे.
खूप खूप धन्यवाद sir, prime time महाराष्ट्राशी बोलला.
Thank you.